चैत्र पौर्णिमेपासून या सहा राशींचे नशीब चंद्रासारखं चमकणार, सुख आणि सौभाग्य दारी नांदणार. मित्रमैत्रिणींनो, व्हिडिओ पूर्ण पहा. व्हिडिओतील माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. प्रत्येक महिन्याला पौर्णिमा तिथी आणि अमावस्या तिथी येत असते. धार्मिकदृष्ट्या चैत्र महिन्यातील पौर्णिमा तिथी अतिशय महत्त्वाची आहे. चैत्र पौर्णिमा म्हणजे हनुमान जयंती तिथी मानली जाते. चैत्र पौर्णिमा बारा एप्रिलला असून या खगोलीय शास्त्रानुसार पिंक मून म्हणजे गुलाबी चंद्र नावाने ओळखला जातो. या दिवशी चंद्र पृथ्वीच्या जवळ येतो आणि चंद्राचा आकार मोठा दिसतो. ज्योतिषशास्त्रानुसार चैत्र पौर्णिमेच्या दिवशी काही राशीवर हनुमानजींचा विशेष कृपा बरसणार आहे. या लोकांना सुख आणि समृद्धीसह कार्यक्षेत्रात प्रगती करणार आहेत. कोण आहे या भाग्यशाली राशी जाणून घ्या. पहिली राशी आहे मेष राशी. चैत्र पौर्णिमा मेष राशीच्या लोकांसाठी चांगला ठरणार आहे. तुमच्या नात्यात प्रेम आणि विश्वास वाढणार आहे. जोडीदारासोबतच नातं मजबूत होणार आहे. अविवाहित लोकांच्या आयुष्यात खास व्यक्तींची एंट्री होणार आहे. आर्थिक स्थिती मजबूत होणार आहे. गुंतवणुकीतून फायदा होणार आहे. कार्यक्षेत्रात प्रगती होणार आहे. दुसरी राशी आहे वृषभ राशी. चैत्र पौर्णिमा वृषभ राशीसाठी भाग्यशाली ठरणार आहे. तुमच्या नात्यात प्रेमच प्रेम असणार आहे. जोडीदारासोबतच नातं मजबूत होणार आहे. भागीदारी व्यवसायातून आर्थिक फायदा होणार आहे. कार्यक्षेत्रात मेहनतीचं फळ मिळणार आहे. पुढील राशी आहे मिथुन राशी. कामाची जबाबदारी तुमच्यावर वाढणार आहे. ऑफिसच्या कामात तुम्ही व्यस्त असणार आहात. नवीन प्रकल्पावर काम करण्याची संधी तुम्हाला लाभणार आहे. नवीन नोकरीच्या शोधात असलेल्या चांगली नोकरीची ऑफर मिळणार आहे. पुढील राशी आहे ती म्हणजे कर्क राशी. जीवनात सुख, समृद्धी आणि भरभराट होणार आहे. प्रेम जीवनात नवीन रोमांचक वळणे येणार आहेत. जे रिलेशनशिपमध्ये आहेत त्यांचे पार्टनरसोबतचे नातं मजबूत होणार आहे. तुमच्या आवडत्या क्षण छंदासाठी वेळ मिळणार असल्याने तुम्ही आनंदी असणार आहात. कुटुंबासोबत दर्जेदार वेळ व्यतीत करणार आहात. पुढील राशी आहे ती म्हणजे सिंह राशी.
चैत्र पौर्णिमेमुळे सिंह राशीच्या लोकांसाठी चांगले दिवस सुरू होणार आहेत. आयुष्यातील अडचणी दूर होणार आहे. कौटुंबिक जबाबदाऱ्या वाढणार आहे. नवीन घरात प्रवेश तुमच्यासाठी आनंदी ठरणार आहे. कुटुंबाकडून सहकार्य मिळणार आहे. कुटुंबात सुख शांती अबाधित राहणार आहे. पुढील राशी आहे ती म्हणजे कन्या राशी. जीवनात ऊर्जेची आणि उत्साहाची भरून निघणार आहे. नवीन कौशल्ये तुम्हाला आनंद मिळणार आहे. सुपरमूनच्या प्रभावामुळे बोलण्यात सौम्यता येणार आहे. नवीन प्रोजेक्टवर काम करण्याचे संधीमुळे तुम्ही आनंदी असणार आहात. जीवनात नवीन गोष्टी एक्सप्लोअर करणार आहात. मित्रमैत्रिणी, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा.